नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, पी एम किसानचा जो काही अठरावा हप्ता आहे तो लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर येणार आहे. या संदर्भातली मोठी आणि महत्त्वाची अपडेट समोर आलेली असून या संदर्भातच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, पी एम किसानचा जो काही सतरावा हप्ता होता तो अठरा जून दोन हजार चोवीस रोजी आपल्या देशभरातील सोबतच राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात आलेला होता. त्यानंतर शेतकऱ्यांकडून विचारणा होत होती की पी एम किसानचा अठरावा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये कधी येणार. या संदर्भातली मोठी आणि महत्त्वाची अपडेट समोर आलेली असून पी एम किसानच्या वेबसाईटवर या संदर्भातली माहिती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मित्र, हे पी एम किसानची ही अधिकृत वेबसाईट आहे आणि या वेबसाईटवर जो काही पी एम किसानचा अठरावा हप्ता येणार आहे त्या संदर्भातली तारीख इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये असं लिहिलेलं आहे की Honourable Prime Minister will release the eighteen installment of P M Kisan scheme on fifth October twenty twenty four. म्हणजे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पी एम किसानच्या अठराव्या हप्त्याचं वितरण हे केलं जाणार आहे.